रोहा तालुक्यातील रोटवरसे हद्दीत अज्ञात महिलेचा वावर, मुलीला पळवण्याचा डाव फसला. रोहा तालुक्यातील अज्ञात महिलेचा वावर, ग्रामस्थ व पोलिसांकडून शोधकार्य सुरू. रोहा तालुक्यात रोटवरसे या गावात अज्ञात महिलेचा वावर असल्याची घटना वाऱ्यासारखी पसरली. एकवीस ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास एक लाल साडी परिधान केलेली अज्ञात महिला आल्याचे ग्रामस्थांकडून बोलले जात आहे. संध्याकाळी गावातील पुरुष मंडळी गोविंदाचा सराव करण्यास व्यस्त होते. गावातील महिला स्वयंपाक करण्यात व्यस्त असताना त्या संधीचा फायदा घेत या महिलेने गावात प्रवेश केला. लहान मुलीचे नाक व तोंड दाबून पळून नेण्याच्या तयारीत असताना सोबत असणाऱ्या एका लहान मुलाने आरडाओरड केला आणि त्यामुळे ती महिला घाबरून तिथून पळून गेली. मुलाने आरडाओरड केल्यामुळे महिलेचा डाव फसला. ही घटना ग्रामस्थांना कळताच ग्रामस्थांनी शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु ही महिला पळण्यात यशस्वी ठरली. अशी घटना घडू नये म्हणून पोलीस प्रशासन अधिक पावले उचलावी अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला सांगितले असता पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनाखाली या महिलेचा शोध सुरू आहे.
सव्वा एका महिलेने एका मुलाला उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय नेमकी याची घटना आहे?
घटना काय, अ, सव्वा आठ आठच्या दरम्यान एक अनोळखी महिला गावामध्ये आली. तर अ, गावात एक अ, तिथे कस- अ, कोणी नसताना जी म- पोरं मंडळी आहे ती सर्व अ, हंडीच्या प्रॅक्टिससाठी आली होती. महिला कामा म्हणजे जेवण बनवायच्या कामामध्ये होते. एक कालोखामध्ये त्या अ, म- लहान मुलीला एका अज्ञात अ, महिलेने पकडले. तिचं तोंड दाबलं. ते साईडचा एक मुलगा होता, तो जोरात असा ओरडला. त्यामुळे त्या महिलेने त्या मुलीला तिथे ठेवून पल काढला. हा, आणि सर्व महिला नंतर सर्व महिला एकत्र होऊन आम्ही सर्व शोध, मुलांना सर्व सांगितलं आम्हाला इकडे सर्व शोध आम्ही घेतला, तर काय ती महिला कुठे सापडली नाही. तर अशी घटना अ, परत कुठे इथे झाली नाही पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही अ, आता पोलीस स्टेशनमध्ये पण.